हुंदक्याचे शहारे या कवयित्री कविता प्रकाश कासार यांच्या पहिल्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन आज गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित शेकोटी लोककला साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, गिरणा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार, शेकोटी लोककला साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष उद्योजक उत्तमराव शिंदे, महाराष्ट्र राज्य गिरजा महिला मंचच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अश्विनीताई बोरस्ते, प्राध्यापक डॉक्टर कृष्णा शहाणे, सावणाचे संजय करंजकर, किरण सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. साहित्यातून माणूसपण घडते, त्यामुळे साहित्य निर्माण झालं पाहिजे. यासाठी लोककला आणि साहित्य यांचा मेळ साधला तर निश्चितच साहित्याला वेगळा आयाम प्राप्त होईल, असं प्रतिपादन यावेळी डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी व्यक्त केलंय.